दुसरा कांबळे सर, अकाउंटचे मास्टर आपण ज्यांना म्हणतो, कॉमर्सचे. कॉमर्सवाल्यांनी जरा आवाज करा कांबळे सरांसाठी. होऊन जाऊ दे आवाज. तिसरं नॉमिनेशन बघूया कोणाला मिळालेलं आहे. परत एकदा अकाउंटच्या आपल्या जाधव मॅडम. आणि चौथा नॉमिनेशन नवीन लागलेले आहे, पण IT साठी खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासाठी काम करतात असे आपले चिपळूणकर सर, जे आता TPTचं सुद्धा काम करतायत. मला सांगा, हिशोबाचा हिरो तुम्ही सगळ्यांनी वोटिंग केलं, सर्वजणांनी अगदी मनापासून वोटिंग केले. जवळपास मला सांगायला आवडेल, आम्ही फक्त 300 वोट कन्सिडर केले होते, पण 300च्या पुढे जाऊन मुलांनी आमच्याकडून परत एकदा वोट आम्हाला करायचे आहेत, पण आमचे वोटिंगचे जे कागद होते ते संपले. 300 जवळपास वोट झालेले आहेत. 300 विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या सन्मानासाठी वोट केलेले आहेत. तर परत एकदा तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या, तुम्ही शिक्षकांसाठी वोट केलंय. पहिल्यांदा हा असा कार्यक्रम आपण आपल्या इथे आयोजित करतोय. आणि याच्यामध्ये अजून एक ट्विस्ट आहे. काय ट्विस्ट असणार आहे? जो शिक्षक इथे निवडला जाईल त्याच्यासाठी डेडिकेट केलेलं एक सॉन्ग ते इथे लावलं जाईल आणि तो शिक्षक त्यावेळेस तो सन्मान घेणार आहे. आणि ते निश्चितच त्यांच्या वागण्यावरती, त्यांचे जे हावभाव आहेत त्याला असा विनोदी रूप देऊन ते गाणं आपण सिलेक्ट केलेलं आहे. मला सांगा, हिशोबाच्या हिरोमध्ये कोण निवडून येऊ शकतं? कोण येऊ शकतं? कोण येऊ शकतं? आवाज येऊ दे, मोठ्याने आवाज येऊ दे. बघूया वोटिंगच्या आधारे कोणाला इथे नंबर मिळालेला आहे, कोण हिशोबाचे हिरो इथे ठरतायत. आणि मी गणपती बाप्पा बोलणार, मोरया म्हटल्यानंतर जर मोठा आवाज आला तर पुढची स्लाइड दिसणार आहे. मी गणपती बाप्पा म्हटल्यानंतर तुम्ही मोरया, कारण इथे आपण साऊंड चेकिंग मशीन बसवलंय. 125 डेसिबलच्या वरती साऊंड गेला नाही तर पुढची स्क्रीन ओपन होणार नाही. त्यामुळे पुढचा अवॉर्ड कोणाला द्यायचा आहे ती जबाबदारी तुमची आहे. मी गणपती बाप्पा बोलणार, तुम्ही म्हणायचंय मोरया. गणपती बाप्पा नाही झालं रे, अजून थोडा आवाज पाहिजे. अरे झालं, वा. आणि हा हिशोबाचा हिरो अवॉर्ड जातोय आपले सर्वांचे आवडते कांबळे सर. मी कांबळे सरांना इथे विनंती करतोय की त्यांनी हा अवॉर्ड घेण्यासाठी रंग कांबळे सर जसं अकाउंट शिकवतात त्याचबरोबर बॉडी बिल्डिंगचे सुद्धा क्लासेस घेतात आणि त्यांची बॉडी तुम्ही बघितलात तर त्याच्यावरनं समजेल. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी इथे या गाण्यावरती पोजिंग द्यावी. गाणं स्टार्ट करा प्लीज. 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना चिनोरी हरणे सरला विनंती करतो की त्यांनी हा सन्मान हिशोबाचा हिरो कांबळे सरांना सुपूर्द करावा. टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद. तर चॉक, बोर्ड आणि डस्टर हे नाव, हा अवॉर्ड बघितल्यानंतर सर्वात पहिलं कोण आठवतं? कोण आठवतं? पाहूया. नॉमिनेशन आपण इथे दिलेले आहेत. चॉक, बोर्ड आणि डस्टर. चॉक आणि बोर्ड याचा संबंध म्हटला की सर्वात पहिले कोण येतात तर चित्रकलेचे सर्वात चांगले सर आपले बेलेकर सर, जे खूप चांगली चित्र काढून आपल्याला मार्गदर्शन करतात. एलिमेंटरी, इंटरमिडिएट सारख्या परीक्षांमध्ये उतरवताना आपल्याला पाहायला मिळतात. हे पहिलं नॉमिनेशन. जसं की तुम्ही दुसरं नाव घेतलं कुर्तनकर सर, जे वारंवार फळ्याचा, चॉकचा आणि डस्टरचा ज्यांचा खूप जवळचा संबंध आहे असे आपल्याला कुर्तनकर सर. त्याच पद्धतीने अकाउंटची माहिती देताना आपल्याला पाहायला मिळतात ते कांबळे सर, जे चांगल्या पद्धतीने अकाउंटशीटची जी टॅली आहे ही बोर्डवरती करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि कालच तुम्ही विश्वान वाचला असाल किंवा ऐकला असाल की लिहून लिहून दुखले आमचे हात, मॅडम थोडा तरी थांबा ना. आपल्या घाणेकर मॅडम ज्या सुद्धा नुसतं लिहून देत नाही तर फळ्यावर सुद्धा तेवढ्या स्वच्छ अक्षरात, चांगल्या अक्षरात लिहिताना आपल्याला पाहायला मिळतात. अशी ही चार नॉमिनेशन आपल्याला पाहायला मिळाले. मी तुम्हाला सांगतो की तुम्ही इथे बोलताय कुर्तनकर सर, कदाचित दुसरं सुद्धा इथे पॉईंट आलेला असू शकतो. असू शकतो का रे? असू शकतो का? आवाज येत नाहीये. बघूया आपल्याला. मी परत एकदा म्हणणार गणपती बाप्पा मोरया आवाज आला तर नेक्स्ट स्लाइड, नाहीतर परत एकदा आपण ट्राय करू. गणपती बाप्पा नाही रे, नाही नाही, मगाशी मला फसवलं होतं, आता नाही आला. परत एकदा ट्राय करूया. गणपती बाप्पा. इथे मात्र आहे कुंटलकर सर, तुमचा गेस एकदम करेक्ट होता. मी कुंटलकर सरांना इथे विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यावं आणि आपला हा स्वीकारावा सन्मान. पुढच्या काही दिवसांमध्येच पद धारण करणार आहेत. हा कदाचित हा शिक्षक म्हणून हा त्यांचे शेवटचे 2-3 दिवस असतील आणि त्यानंतर पदावरती जाणार आहे. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने इथे डान्स करणार आहेत. गाणं गायचं नाहीये, डान्सच आपल्याला पाहिजे, गाणं नाही, ऑप्शन नाहीये. गाणं प्ले करूया सरांसाठी. 1 2 3.
धन्यवाद, धन्यवाद डीजे.
शिक्षणाचं सोनं करणारे, जादूगार, एखादी गोष्ट विनोदातून सोपी करणारे, हसत आणि हसवत शिकवणारे असे हास्याचे जादूगार.
न समजलेली एखादी गोष्ट वर्गाची प्रत्येक सकाळ उजळवणारे, शब्दांच्या खेळांतून
नाव थोडंसं तुम्हाला वेगळं वाटेल, पण मुलांना मी ज्यावेळेस विचारलं की हास्याचे जादूगार म्हणून तुम्हाला वर्गात कोण हसवतं, रेअरली आपल्याला भेटतं की विज्ञानचे शिक्षक किंवा गणिताचे शिक्षक आपल्याला वर्गात येऊन हसवतात. पण इथे आपल्याला एक वेगळं नाव बघायला मिळतंय, ते म्हणजे फराटे मॅडम. मुलींनी खास करून सांगितलेलं आहे की मॅडम वर्गात अशा गोष्टी सांगतात, अशा गणिताच्या गोष्टी सांगतात की आम्हाला हसून हसून पोट दुखतं आणि आमची गणितं सॉल्व्ह होतात. त्यामुळे चौथं कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळालेलं आहे ते फराटे मॅडमचं. वाजायचं आहे गणपती बाप्पा मोरयासाठी. गणपती बाप्पा हात ऊपर, गणपती बाप्पा नाही आलं रे, थोडा आवाज कमी पडतोय. गणपती बाप्पा. इथे चौरे सर, सर्वांच्या आवडते चौरे सर इथे येतात आणि निश्चितच त्यांच्याकडून खूप चांगला डान्स तुम्हाला बघायला मिळेल.
त्याची वाट त्यांच्या स्वप्नांनी उजळत जाते, अशी गुरूंची छाप आयुष्यभर मनावर कोरली जाते.
ममतेचा मुकुट, अतिशय जवळचा असा आपला हा सन्मान, ज्या शिक्षकांच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला मातृत्व खूप लवकर, त्याच्यासाठी हा थोडासा प्रवास त्यांचा सुखकर करण्यासाठी आपण विचार केला होता. पण लहान मुलांनी सुद्धा तेवढ्या जिद्दीने वोटिंग केलंय. तुम्हाला कोण वाटतंय याच्यामध्ये कोण निवडून येऊ शकतं? सुरुवातीपासून डान्स तर होणारच, डान्स तर होणारच.
ममतेची छाया माई माऊली,
धन्यवाद.
यांच्या ज्ञानात अखंड ऊर्जा स्रोत, यांच्या ज्ञानाच्या दीपाने विद्यार्थ्यांचे भविष्य उजळते. यांच्या शब्दातून मनाला नवीन प्रेरणा मिळते. जीवनाच्या वाटा त्या सदैव तेजस्वी होतात.
एक तास संपला तरी सुद्धा बाहेर जात नाही, दुसरा तास संपला तरी सुद्धा बाहेर जात नाही. खूप शिकवताना आपल्याला पाहायला मिळतात. किंवा दुसरं असं असतं, शाळेतून गेल्यानंतर शाळेच्या बाहेर सुद्धा यांची शाळेचीच कामं चालू असतात. शाळेसाठीच पूर्णपणे समर्पित केलेले आपल्याला शिक्षक मिळतात. सो अशा काही शिक्षकांचं इथे आपण नॉमिनेशन केलेले आहेत. गणपती बाप्पा! सामंत मॅडमचं इथे सिलेक्शन होतंय वोटिंग मधून. स्टेजवरती येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे, पण त्या
हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू पसरतो दिशा.
मॅडमचा सन्मान करेल आणि गॉगल लावून हा सन्मान घ्यायचा आहे.
सारथी तूच तुझा.
आणि प्रत्येक शिष्याच्या मनावर संस्काराच्या खुणा सोडतात. इतिहासाच्या कुशीत जे आज श्रेय शिकवतात, ममतेच्या भिंतीतून विश्वासाची गोडी रुजवतात.
गड किल्ले म्हटलं की आपल्याला आठवतात संभाजीराजे, शिवाजीराजे, सर्व राजे महाराज ज्यांनी आपल्यासाठी खूप कष्ट केले. त्यांनी स्वराज्य निर्मितीमध्ये सर्वात मोठं हातखंड आपल्याला पाहायला मिळाला. कोण असू शकतो रे? तुम्हाला काय वाटतं? कोण? निश्चित प्रसादे सर असतील का पाहूया. नॉमिनेशन आपल्या समोर येतात. गणपती बाप्पा! गो ब्राह्मण प्रजापती पालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, भोसले कुलदीपक, राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी! बघूया तिसरं नॉमिनेशन कोणाचं आहे. काटे सरांचं तिसरं नॉमिनेशन आहे. आता उरलंय कोण? आता उरलंय कोण? आता उरलंय कोण? बघूया. शिस्तीसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करणारे आपल्याला हे नॉमिनेशन बघायला मिळत आहेत. इथे मात्र निवडून येत आहेत कडवकर सर. जो आहे डान्स जो आहे तो चार खोलींमध्ये आपण बघितलाय. एकदा युट्यूबला बघितलाय, एकदा त्यांच्या स्टेटसला बघितलाय, लाईव्ह बघायचं आहे का तुम्हाला?
अरे हे बाजूला आहे ना, बघा.
ते काही पार्सलिटी नाही, सर्व वोट या जनतेने केलेला आहे. या जनतेच्या वोट मधून निवडून आलेला कॅन्डिडेट इथे आहे. हायदे सर संस्कृतचे. आणि man of the list last nomination आपल्याला पाहायला मिळतंय की नाईक सर. अगेन आपल्याला पाहायला मिळतंय की याच्यासाठी चार जे नॉमिनेशन दिलेले आहेत, आपल्याला वाटलं की वन साइडेड इथे कोणीतरी जिंकेल, पण असं झालेलं नाही आहे. कट टू कट मार्जिनने हा विषय चाललेला आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यामुळे टाइमलेस टीचरचा अवॉर्ड कोणाला जात आहे पाहूया.
राखली ती म्हणजे तुमच्या जोडीनं मी आले. कीर्तीच्या या रंगीराया चिंबोरी मी झाले. मला सोडा तरी तोयर नाही तरी पुन्हा भेटत तरी साजना. मला जाऊ दे न घरी, वाजले मी बारा. मला जाऊ दे न घरी, वाजले मी बारा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. इथे मात्र सावंत मॅडमच्या बाजूने कौल दिलेला आहे सर्व विद्यार्थ्यांनी. सावंत मॅडमना मी विनंती करतो की ते
मी काही इंग्लिश बेटा
सायन्सच्या विद्यार्थिनीला विनंती करतो की हा जो शेक्सपियरचा वारसा अवॉर्ड आहे हा त्यांच्या स्वाधीन करावा. आवाज उंचावला सावंत मॅडमसाठी.
प्रेमी. ऊन, वारा, पाऊस कधीही त्यांना फरक पडत नाही. चहाविना दिवस त्यांचा पूर्णच होत नाही. चहामधून त्यांना मिळते.
लागतील. पहिलं नॉमिनेशन आहे the one and only. नाव घ्यायचं आहे, कोण येईल निवडून? कोण? मी माने सरांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावर यावं. त्यांच्यासाठी सुद्धा एक डान्स होऊन जाऊ दे का? माने सरांचा डान्स बघायचा आहे का? मॅडम पण इथे उपस्थित आहेत. चहाचे भागीदार, चहावरती प्रेम माने मॅडम पेक्षा जास्त आहे, म्हणून माने मॅडम पण इथे पाहिजे. गाणं होऊन जाऊ दे.
दोन संगतीन माझ्या तू येशील काय, दोन संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतेची राणी तू होशील काय, दोन संगतीन माझ्या तू येशील काय.
माने मॅडम खूप चांगले बनवतात म्हणूनच असणार आहे. नॉमिनेशन निश्चितच आपल्याला पाहायला मिळतील. पहिलं नॉमिनेशन आहे आपले सर्वांचे लाडके रसाळ काका. आवाज होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. None of the list. Canteen वाल्या दादानी कोणाचं काय वाकडं केलंय? दादाचं सुद्धा इथे नॉमिनेशन मध्ये नाव होतं, राकेश गुरव दादा. आता बघूया तुम्ही वोटिंगद्वारे कोणाला जीपीएस केलंय कॉलेजचा, ज्यांना सर्व गोष्टी माहिती आहेत की ज्यांना शोधायला जीपीएस चालू करावा लागतो. पाहूया परत एकदा लास्ट चान्स, सर्वात मोठा आवाज येऊ दे. गणपती बाप्पा, नारायण काका आपल्याला पाहायला मिळत आहे इथे नॉमिनेशन साठी. काका, आम्ही तुमची वाट बघतोय. नारायण काका येत आहेत, जोरदार टाळ्या होत्या नारायण काकांसाठी. सोडायचं का? अजिबात सोडायचं नाही ना?
सगळ्या कार्यक्रमांमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या पुढे असणारे लाडके चव्हाण सर यांना सुद्धा आपण अवॉर्ड दिला पाहिजे की नाही? आवाज येत नाही, जोरात टाळी वाजली पाहिजे. सरांना मी रंगमंचावर आमंत्रण करते की सरांनी अवॉर्ड घ्यावा आणि सरांसाठी एक सॉन्ग. 12वी सायन्सच्या सर्व विद्यार्थी, मुले, मुली सगळ्यांनी लवकरात लवकर.